नमस्कार मित्रांनो, मी ओवी ढोपट आपला स्वप्नील कोकण या युट्यूब चॅनल स्वागत आहे. आज आहे आमच्या वाडीतली पूजा, ते तुम्हाला बघायला भेटेल. चला बघा आमच्या वाडीतली पूजा बघायला. अरे 4-5 ए दाद्या चल ना, कडे आंबा सोबत बसला त्या मुलांसोबत. चला आता आम्ही होळीच्या तोंडावर. वाडीतली सगळी मंडळी येऊन बसलेली. या वर्षी स्वप्नील दादा पूजेला बसलेला. आता सगळे वरती जेवण बनवतात ते बघून येऊया.
श्री सरस्वती नमः. गंधाक्षर.
वाडीतल्या सगळ्या बायका एका ठिकाणी जमलेल्या. सगळ्या वाडीतल्या बायका मिळून जेवण बनवतात. कोणी पावटे साफ करत होते तर कोणी वेगळे वेगळे काम करत होते. इकडे मोठ्या चुलीवर डाळ भात शिजत ठेवलेले.
आता मी परत वरतून पूजेच्या इथे आली, कारण की आता आरती सुरू होणार होती. पूजेच्या इथे नैवेद्य ठेवण्यात आले आणि आरतीला सुरुवात झाली.
सुखकर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती कामनापूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवथवती विकराळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती, पंचारती ओवाळू श्रीपती, तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. विधियुक्त पूजन करते पुराण श्रवण, परिमलद्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून मृगयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्य जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. शतानंदे विप्रे पूर्वे व्रत हे आचरिले दरिद्र दौडनी अंती त्याते मोक्षपदाने हे. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळ श्रुत झाले. भावार्थे पूजिता सर्वा भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाभले. जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. साधू वैशे संततीसाठी पुत्रांची सत्वर करणी परिसरे. जय जय दीनदयाळा सत्य जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. पुनरपि पूजने प्रसाद ग्रहण करिता तक्षणी पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. अंगध्वजरायासे पुत्र भेटती ये भोनी. ऐसा भक्ता संकटी पावसी ऐसा भक्ता संकटी पावसी तूच करा पाणी. जय जय दीनदयाळा सत्य जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. अनन्य भावे पूजन हे व्रत जय जन आचरती. इच्छित पुरविसी त्यांते देवनी संतती संपत्ती. संहरती भय दुरिते सर्व हि बंधने तुटती. राजा लंका समान मानुनी राजा लंका समान मानुनी पावसी श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्य जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. दीन चरण भयान पाहिन रूप तुझे प्रमेय लिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं.
रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल पार्वतीपते हर हर महागणेश याता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी पावतानी तुझीच सेवा करू काय जाणे. धन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री सत्यनारायण महाराज की जय.
अकल्प आयुष्य व्हावे तया माझ्या कुला हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा. भाविकांसी नामामुळे तया असावे कल्याण जानकी निधान पांडुरंग. आता विश्वात्मके देवे येणे वाक्य ने तोषावे तो सोनी मृदावे पसायदान हे. जे घरांची व्यंकटी सांडो तया सद्धर्मी गती वाढो. भूतास परस्पर हे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व सधर्म सोय पावो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. वर्ष सकल भूमंडली ईश्वरतांची मांडी आई अनवर्त भूमंडली भेट तुझ्या होता. चला कल्पगुरुच्या आरभ घेतना चिंतामणीचे गाव बोलले जे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मातंडेता पहिन ते सर्वही सदा सज्जन सोय देव तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजी आणि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय वारिसी. एक म्हणे श्री विश्वेश्वरा आवल ज्ञान बसाओ येणे वरी ज्ञान देव सुखिया झाला. येणे वरी ज्ञान देव सुखिया झाला. येणे वरी ज्ञान देव सुखिया झाला. हरिणा पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोल श्री सत्यनारायण भगवान की जय. खंडोबा म्हाळसाई की.
न करता यंदाही केलेली पूजा सेवा आपण मान्य करून घ्यावी.
ही पूजा सेवा चालू असताना या भक्तांच्या हातून काही चूक झाली असेल तर त्यांना क्षमा करावी. भक्तमंडळी ज्या ज्या ठिकाणी असेल त्यांच्यावरती आपली कृपादृष्टी ठेवावी. त्यांचा काही व्यवसाय नोकरी जो आहे त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश प्राप्ती करून द्यावे. येणारे सर्व संकट दुःख दूर करा. सर्व भक्तमंडळी सुखी असावी. सर्वांना उत्तम उत्तम आयुष्य आरोग्य चांगल्या प्रकारचं प्रदान करो. शारीरिक मानसिक काही पीडा क्लेश असतील ते सगळे दूर करा. सर्व कुटुंबीय सुखी असावी. सर्व मुलं बाळं काही आनंदित राहावी. तसंच ज्यांना कोणाला संतती नसेल त्यांना संतती व्हावी. ज्यांचे कोणाचे विवाहयोग आले नसेल अशांचे शीघ्र विवाहयोग आणून द्यावेत. भक्तमंडळी देशोदेशी परदेशी जाताना प्रवास करतील तेव्हा त्यांचा प्रवास सुकर करून द्यावेत. तसंच नैसर्गिक आपत्तीपासून भक्तांचं रक्षण करावं. सर्वांच्या सर्व इच्छा चांगल्या इच्छा लवकरात लवकरात पूर्ण करून द्या. सर्वांना आशीर्वाद द्यावा आणि सदैव पाठीशी म्हणून अशीच या भक्तांकडनं सेवा करून घ्यावं एवढा आपल्या चरणाशी मागणं आहे. श्री सत्यनारायण महाराज की जय. खंडोबा म्हाळसाई माते की जय.
आता आरती झाली, आता सगळ्या बायकांची जेवणाची तयारी चालू आहे. आरती होतपर्यंत इथे डाळ भात पण शिजलेला. अर्ध जेवण करून झालेलं. सगळे एन्जॉय करत करत काम करत होते. महाप्रसाद पण झालेला, तो आता पूजेजवळ नेण्यात आला. अजीब भाऊजी प्रसाद नेत होते. पडून झाल्यानंतर सगळ्यांना तीर्थ प्रसाद देण्यात आले. किसन काकांनी सगळ्यांसाठी स्पर्धांचं नियोजन केलेलं. स्पर्धाची सुरुवात आमच्याकडून झाली चमचा गोटीपासून.
असे वेगळे वेगळे खूप सारे पदार्थ ठेवण्यात आले. लहान मुलांपासून आणि मोठ्या माणसांसाठी सगळ्यांसाठी स्पर्धा होत्या. सन काकांनी भरपूर छान छान गेम ठेवलेले. महेश काका पण मस्तपैकी स्पर्धा हँडल करत होते.
सगळ्या बायकांनी भरपूर एन्जॉय केलं.
आता मी घरी आले फ्रेश व्हायला. आता भरपूर गेम बाकी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या भागात.